यशवंतची तीनशे एकर जमीन छप्पन्न कोटींना विकून संजय पाटलांनी मालमत्ता कमावली, विशाल पाटलांचा गंभीर आरोप.
मला भाषणात ते बोलले, ajitpawar साहेब आणि फडणवीस साहेब व्यासपीठावर असताना ते बोलले की माझे दोन कारखाने, मी एक कारखाना विकला. कुठला विकला? कुणाचा कारखाना? तुमच्या का बापाचा कारखाना होता तो विकायला? हा कारखाना हा जनतेचा, हा कारखाना त्याची तीनशे एकर जमीन जी विट्या लगत आहे ही सगळी जमीन फक्त छप्पन कोटी रुपयाला संजय काकांनी स्वतःच्या वैयक्तिक मालकीची केली, खाजगी.
SANGLI खानापूर तालुक्यातील जनतेचा यशवंत कारखाना संजय पाटील यांनी विकला. हा कारखाना उभा करण्यासाठी दिवंगत संपतराव माने यांनी वसंतदादांचा विरोधही पत्करला. कारखान्याची तीनशे एकर जमीन छप्पन्न कोटी रुपयांना विकून स्वतःची मालमत्ता केली. आणखी दोनशे एकर जमीन वैयक्तिक नावावर ठेवली. ही गायरान जमीन सोडवण्यासाठी संजय पाटील यांना खासदार व्हायचं आहे. शासनाचा सत्तेचा वापर करून ते गडगंज झाले. जनतेच्या मालमत्तेवर त्यांचा डोळा आहे, अशी घणाघाती टीका अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केली. खानापूर तालुक्यातील भाळवणी, मंगरुळ, चिंचणी, बामणी, कार्वे, आळसंद, गारडी, घाणवड, हिंगणगादे, नागेवाडी, चिखलहोळ, माहुली, लेंगरे, खानापूर आदी ठिकाणी प्रचार मेळावे झाले. त्यावेळी ते बोलत होते. सुशांत देवकर, पद्मासिंह पाटील, राजकुमार माने, माजी नगराध्यक्ष अलिबाबा पीरजादे, माजी नगरसेवक हर्षल तोडकर, भाऊसाहेब मंडले, विराज माने, संभाजी जाधव, डॉक्टर विजय मुळीक, आनंदराव पाटील, चंद्रकांत जाधव, इंदुमती जाधव, प्रवीण जाधव, अभिषेक शिंदे, उदय थोरात आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अपक्ष उमेदवार विशाल पाटील म्हणाले, संजय पाटील यांनी नेहमीच पाण्याचे राजकारण केले. अनेकदा पाणी अडवून स्वार्थ साधला. खानापूर घाटमाथ्यावरील जनतेशी काही देणं घेणं आहे अशा व्यक्तीला निवडून दिल्याने जिल्हा दहा वर्ष मागे गेलाय. दिल्लीत बसून SANGLI जिल्ह्याचे प्रश्न संसदेत मांडणारा खासदार हवा. मराठा धनगर आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे.
खूप अपेक्षा आहेत या SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या. अजून पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. वसंतदादांच्या काळात ह्या म्हैसाळ ताकारी योजनेला मान्यता मिळाली. नव्वदच्या दशकात थोडी कामं सुरू झाली. दोन हजारच्या दशकात प्रतीक पाटील केंद्रात मंत्री झाल्यावर ए I B P ला ह्यांनी मान्यता मिळवून दिली. ही योजना राज्य शासनाची न राहता केंद्र शासनाची झाली. मोठ्या प्रमाणात निधी मिळाला. दोन हजार तेराला अजून मोदी साहेब गुजरातमध्ये होते, संजय काका तासगावमध्ये होते, त्यावेळेलाच या तालुक्यात पाणी आलं होतं.
निधी होता शिल्लक, पुढचं पाणी तालुकाभर फिरवण्यासाठी निधी ही शिल्लक केंद्रातनं होता, राज्य शासनाने निधी दिला. तत्कालीन आमदार सदाभाऊ पाटील असतील, त्यानंतरचे आमदार अनिल भाऊ असतील, यांनी राज्य शासनाच्या मार्फत मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि पुढे ह्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी अहोरात्र झटले. या सगळ्या प्रक्रियेत खासदार फक्त काम झाल्यावर नारळ फोडायला पुढे येण्याच्या पलीकडे काहीही योगदान देऊ शकले नाही. पाण्याचं राजकारण करणं, पाणी अडवणं, कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन त्यांच्याकडनं राजकीय शब्द घेणं, मगच पाणी सोडणं, असे वेगळे वेगळे प्रकार ह्या खासदारांनी ह्या ठिकाणी त्यांना ह्या SANGLI जिल्ह्याच्या जनतेचा आणि खास करून ह्या खाना खानापूर किंवा घाटमाथ्याच्या जनताशी काही देणं घेणं नाही. पण भाषणात ते बोलले, ajitpawar साहेब आणि फडणवीस साहेब व्यासपीठावर असताना ते बोलले की माझे दोन कारखाने, मी एक कारखाना विकला. कुठला विकला? कुणाचा कारखाना? तुमच्या का बापाचा कारखाना होता तो विकायला? हा कारखाना हा जनतेचा कारखाना. हा कारखाना उभं करायला संपतराव नानांनी वेळ प्रसंगी वसंत दादांचा सुद्धा वाईटपणा घेतला होता. तरुणांना माहित नसेल तर तुम्हाला इतिहास माहित पाहिजे की वसंत दादांचं त्या काळात म्हणणं होतं, बघा नाना एवढी झेप घेण्यापेक्षा हा ह्या कारखाना SANGLI चा मोठा करू. तर नाना म्हणले नाही, ह्या मला खानापूर तालुक्यात माझ्या जनतेसाठी कारखाना उभा करावा लागणार. दादा तुम्ही पाणी आणणार आहे, पाणी म्हैसाळचं आल्यावर ह्या ठिकाणी ऊस पिकणार आहे, कारखान्याची गरज आहे. तीन चार तीन हजार रुपयाचा शेअर घेण्यासाठी कर्ज काढली, ती फेडता फेडता पंधरा वीस हजार रुपये लागली. हा कारखाना, त्याची तीनशे एकर जमीन जी विट्या लगत आहे, ही सगळी जमीन फक्त छप्पन कोटी रुपयाला संजय काकांनी स्वतःच्या वैयक्तिक मालकीची केली, खाजगी. त्यातले शंभर एकर आणि कारखान्याची जुनी मशिनरी विकली जवळजवळ दीडशे दोनशे कोटीला. हे शंभर दीडशे कोटी नफा हा फक्त कारखाना विकून झाला आणि ते सोडून अजून दोनशे एकर जमीन शिल्लक वैयक्तिक नावावर ठेवली आहे. ती आता गायरांची जमीन आहे, ती आता सोडवायसाठी पुन्हा खासदार या गड्याला व्हायचा आहे. का हा खासदार तुमच्या जमिनीवर लक्ष ठेवतो? का या खासदाराचा जनतेच्या कारखान्यावर डोळा आहे?
Bureau report, S B N Marathi, Sangli.